शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासह विविध मागण्यासाठी भोकरदन येथे पालकांचे उपोषण. यावेळी बोलताना शिक्षणप्रेमी नारायण लोखंडे व इतर पालकांनी काय प्रतिक्रिया दिल्या पहा.
आमच्या मागण्या गेल्या वर्षभरापासून आम्ही यासाठी आवाज उठवतो की भोकरदन तालुक्यात जवळपास 250 पदं रिक्त होती शिक्षकांचे, तसेच जालना जिल्ह्यासह 600 पदं रिक्त होती. एवढे पद रिक्त असताना जालना जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना मॅडम आणि शिक्षणाधिकारी कैलास जातकीर यांनी शिक्षकांच्या नियमबाह्य भरती केल्या. त्या शिक्षक शाळेवर शिकवायला पाहिजे तर ते शिक्षक इथं ऑफिसला बसून असतात. या शिक्षकांमुळे कार्यालयीन कामे दिल्यामुळे, लिपिकाच्या कामे दिल्यामुळे विद्यार्थ्यांचे कधीही न भरून निघणारे एवढे नुकसान झाले. गोरगरिबांच्या लेकरांना खरं म्हणजे अधिकाऱ्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यामुळं आमची प्रमुख मागणी अशी की जे लिपिकाचे पदं दिलेले शिक्षकांना त्या पदं त्यांचा पदभार काढून घेण्यात यावा आणि ते शिक्षक शाळेवर शिकवण्यासाठी पाठवण्यात यावे. तसेच मागे आम्ही या कार्यालयासमोर 10 दिवस आंदोलन केलं होतं. त्यानंतर कलेक्टरांच्या जालना शाळा भरली होती, रस्त्यावर शाळा भरली, आयुक्तांच्या कार्यालयापर्यंत आम्ही उपोषणं केले, शिक्षण मंत्र्यापर्यंत गेलो. परंतु या अधिकारी यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. हे जे 21 लोक ऑफिसला बसून ठेवलेले आहे, हे फक्त वसुलीसाठीच बसून ठेवलेले आहे. त्यामुळं आमची प्रामाणिक भावना असते की या शिक्षकांनी शाळेत जाऊन शिकवावं या मागणीसाठी बसलेलो आहे. मागच्या आंदोलनामुळे कमीत कमी जिल्ह्यात 300 शिक्षक नवीन मिळाले आणि काही जिल्हा बदली अंतर्गत आले, परंतु अजूनही जवळपास 600 पदं जिल्ह्यात रिक्त आहे आणि भोकरदन तालुक्यात 150 प्लस जागा रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप मोठं नुकसान होत आहे. त्यामुळं शिक्षकांच्या जागा भरण्यात याव्या. उर्दू शाळेचं तर खूप म्हणजे अंधार झाला तालुक्यात, भोकरदन तालुक्यात 125 विद्यार्थ्यांना एक शिक्षक कसं शिकू शकतो? नेमकं उर्दूच्या शाळांकडं प्रशासन आणि सरकार मुद्दामून दुर्लक्ष करताय का, असा प्रश्न आम्हाला पडतो. जिल्हा परिषद शाळेमध्ये कमीत कमी 1 ते 5 वर्ग असला तर 2-3 शिक्षक असतात, परंतु उर्दू तर 1 ते 5 वर्गाला एकच शिक्षक आहे बऱ्याच ठिकाणी, समतानगर असेल, वालसावंगी, धावडा अशा त्या शाळांमध्ये. त्यामुळे तेही पदं प्रमुखने भरण्यात यावे आणि लिपिकाचे कामं दिले शिक्षकांना शाळेत पाठवण्यात यावं या मागणीसाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहे. असताना वर्षभरापासून अनेक शिक्षकांनी माझ्याकडे समस्या मांडल्या. शिक्षकांचा अर्जी रजेचं काम असेल, शिक्षकांना काही मेडिकल खरोखर जर त्यांचे आई वडील कुटुंबातलं कोणी आजारी असेल शिक्षक, त्याचं जर 1 लाखाचं बिल पास करायचं तर ते हे जे 21 लोक बसवलेले यांनी ऑफिसमध्ये, तर यांच्या माध्यमातून गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, सीओपर्यंत यांची साखळी तयार झालेली आहे. मेडिकल बिल जर पास करायचं, मंजूर करायचं तर 1 लाख त्याला जर कधी मंजुरी भेटत असली तर 20,000 रुपये मधल्या लोकांना हे कार्यालयात लिपिक म्हणून बसलेले लोक त्यांना वरच्या अधिकाऱ्यांना देतात, म्हणून ते सोडायला तयार नाही त्या लोकांना. सध्या तरी आम्ही आता शांततेच्या मार्गाने उपोषणाचाच मार्ग अवलंबलेला आहे. आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे, प्रशासन नक्कीच दखल घ्यावं लागेल आणि जर कधी त्यांनी दखल घेतली नाही तर पालकांच्या वतीनं नंतर काही काळानंतर तीव्र आंदोलनही करू.
नमस्कार, जय शिवराय. मी बाबासाहेब माधवराव इंगळे, मी शिरसगाव वागरळ या ठिकाणाहून आलेलो आहे. मी आमच्या शिरसगाव वागरळ या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील गेल्या 2 वर्षापासून शिक्षकांच्या संदर्भात पाठपुरावा करतो आहे, पण आमच्या शाळेमध्ये 315 विद्यार्थी संख्या असून कुठलाही शिक्षक पाठपुरावा करून आम्हाला मिळालेला नाही. तरी शासनाला माझी विनंती आहे की आमच्या शाळेची पटसंख्या बघता आमच्या शाळेला त्वरित शिक्षक भरती करावी. आमच्या शाळेमध्ये एकूण 1 ते 8पर्यंत वर्ग असून एकूण 8 पदं आहे. त्यापैकी 5 पदं सध्या कार्यरत आहेत आणि 3 पदं रिक्त आहेत. तरी हे 3 पदं रिक्त शासनाने ताबडतोब भरावी आणि विद्यार्थ्यांची होणारी शैक्षणिक नुकसान थांबवावे.